नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण माझ्या आजीच्या पद्धतीने केलेली मस्तपैकी पारंपरिक आणि तितकीच गावरान रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आज आपण ना कारल्याची भाजी बघतोय. कारलं म्हणलं की सगळे नाकं मुरडतात. कारल्याची चव कडू असते, त्यामुळे कुणीच खायला ते सहजासहजी तयार होत नाही. अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की कारलं तर खूप फायदेमंद आहे, मग ते पोटामध्ये घालायचं कसं? त्यावेळी अशी साधी सोपी जर तुम्ही रेसिपी मुलांना किंवा घरातल्यांना करून द्याल ना, त्यांना ही रेसिपी खूप आवडेल. तर त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी ही कारली घेतलेली आहे. आता ही कारली बघा मी स्वच्छ धुवून घेतली. कारली घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती जास्त फार जून किंवा निबार घेऊ नका, त्यामुळे का ती फार जास्त कडू असतात. आता बघा व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने आपण ही कारली कट करून घेऊयात. सुरुवातीला मी देठाकडचा आणि पुढचा टोकाकडचा भाग काढून घेतला आणि त्यानंतर ना अगदी पातळ पातळ असे गोल गोल काप करून घेते. आता कारलं चिरतोय कसं ह्यावर देखील कारल्याची टेस्ट बऱ्याचदा अवलंबून असते. तर तुम्ही थोड्या जाड किंवा अशा हुब्बट फोडी केलं ना तर त्या कारलं कडू लागतं, पण पातळ पातळ कापे असतील ना तर कारलं खाताना लक्षात पण येत नाही की ते कारलं कडू आहे. त्यामुळं माझी आई असं नेहमी करायची की ती काय करायची, पातळ पातळ काप्या करायची आणि त्यामुळं ती रेसिपी खूप छान लागायची. माझी आजी तिला नेहमी सांगायची, जर कारलं मोठं मोठं चिरशील ना तर मुलं अजिबात खाणार नाही, आणि त्यामुळं तिनं देखील मला ही टीप सांगितली होती. तर सगळी कारली आपण अगदी अशाच पद्धतीनं पातळ पातळ आणि गोलाकारमध्ये ही कट करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता संपूर्ण कारली बघा आपण अशा पद्धतीने छान चिरून घेतली. आता कारल्याच्या आतमध्ये जो काही बियांचा भाग असतो तर तो आपण काढून घ्यायचा. जर आपण अशीच कारली करू ना ती थोडी जास्त कडसर होतात, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा जी बियाचा भाग असतो तो काढून घ्यायचा. बरेच जण असंही करतात की कारली चिरायच्या आधी त्याला थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवतात आणि त्यामुळे जे काही पाणी सुटतं तर ते फेकून देतात. अशाही किंवा वेगवेगळ्या पद्धतीने देखील कारलं करण्याच्या पद्धती आहेत, पण ही जी पद्धत आहे ना ही साधी सिंपल आहे, मात्र अजिबात कारलं हे कडू होत नाही. मुलं पण तुमच्याकडे मागून खातील अशी ही रेसिपी आहे. तर आता बघा पूर्ण कारल्याच्या आतल्या ज्या बिया आहेत तर त्या मी काढून घेते. आता संपूर्ण कारल्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत ना तर त्या पण काढून तयार झालेल्या आहेत. तुम्ही हवं तर ना हे कारलं ना तव्यावरती देखील फ्राय करू शकता, ते भाकरीसोबत ना खायला ते पण खूप मस्त लागतं. तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर ती देखील मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. आता लगेचच भाजी करूयात. तर त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये आता मी 1.5 चमचे इतकं तेल घालणार आहे. आता कारली किती आहे त्याच्यावर देखील आपलं तेलाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर साधारणपणे इथं मी पाव किलो कारली घेतलेत, त्यामुळं मी 1.5 चमचे इतकं तेल घालते. आता हे जे तेल आहे ना हे चांगलं असं गरम करून घ्यायचं. कोणत्याही भाजीला लक्षात ठेवा फार जास्त तेलही घालायचं नाही, फार कमीही घालायचं नाही.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले की कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घालायची. कढीपत्ता चांगला उडला गेला की त्यामध्ये आता आपण 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे घातले. चिमूटभर मी हिंग घातला. आता हिंगाचा फ्लेवर अप्रतिम लागतो. आता हे सगळं बघा 2 मिनिटं परतवून घ्यायचं. आपण ह्यातला जो कांदा आहे ना तो अजिबात भाजून वगैरे काही घेणार नाही आहे, फक्त हे 2 मिनिटं परतवून घेतलं. आता हे बघा कांदा 2 मिनिटं परतला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपण साधारणपणे 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आणि त्या ज्या लसूण पाकळ्या आपण घेतो ना ह्या चांगल्या अशा ठेचून घ्यायच्या. लसणाचा फ्लेवर ना कारल्याच्या भाजीला खूप मस्त छान टेस्ट देतो. आता हे पण बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे 2 मिनिटं सगळं परतलं गेलं की आपण ह्यामध्ये लगेचच ज्या मगाशी कारली चिरून ठेवली होती ते संपूर्ण कारली आता आपण घालून घेतोय. आता कांदा का भाजला नाही हेही मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता ह्यामध्ये ना आपण पाव चमचा इतका हळद पावडर आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मिठामुळं काय होतं, कारल्याला छान पाणी सुटतं आणि त्यामुळं कारली लवकर शिजतात. आता हे हळद, मीठ, कांदा हे सगळं चांगलं असं बघा मिसळून घ्यायचं. आपण जर कांदा पूर्ण भाजला असता आणि त्यानंतर जर ही कारली भाजली असती तर कांदा पूर्ण चॉकलेटी होऊन करपला असता. तसं होऊ नये म्हणून आपण कांदा 2 मिनिटं परतवून घ्यायचा आणि त्यामध्ये लगेचच कारली टाकली. त्यामुळं कारली भाजता भाजता कांदाही चांगला भाजला जाईल आणि त्यामुळं काय होईल, आपला कांदा करपणार नाही. आता हे सगळं 2 मिनिटं परतवून घेतलं. गॅस मिडियम करून याच्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं असंच ठेवलं. मध्ये देखील मी 1-2 वेळा हे झाकण काढून चेक केलं होतं, जेणेकरून ह्याला छान अशी वाफ सुटते. 4 ते 5 मिनिटांनंतर बघा झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय कारल्यांचा रंगही थोडा बदललेला आहे आणि कारलीना थोडीशी मऊसूद देखील वाटत आहेत. तर अशा पद्धतीनं वाफेवर ही कारली जेव्हा शिजतात ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते. हे सगळं बघा मी चांगलं असं मिसळून घेतलं. आता ही सगळी कारली बघा आपण छानपैकी मऊ पडून घेतली की आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा गरम मसाला घातला, एक मोठा चमचा इथं मी कांदा लसूण चटणी वापरले आणि त्यानंतर थोडासा गूळ वापरते. आता कारला त्यामुळे मी गूळ वापरते. त्यानंतर एक पॅकेट इथं बघा मी मॅगी मसाल्याचं वापरते. तर मॅगी मसाल्यामुळे काय होतं, त्याची टेस्ट ना खूप छान लागते, वेगळं काही वाटण लागत नाही किंवा काहीही अजून लागत नाही, अगदी मस्त लागतं. आणि गूळ का वापरला तर आपण साखर वापरण्याच्या ऐवजी नेहमी गूळ वापरायचा. गुळामुळं काय होतं ना अगदी छान गोडसर चव येते. हे सगळं बघा चांगलं असं मिसळून घेतलं. सुरुवातीला ना तर थोडंसं एक कोरडंसं होईल, पण थोडंसं कोरडं वाटलं ना आपण पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा. पाण्याचा हपकारा मारला की काय होतं ना भाजी अगदी मस्त फुलून येते आणि ती चांगली शिजते पण. नेहमी तर आपण भरून कारलं, तवा फ्राय कारलं असे कारल्याचे प्रकार करत असतो, पण जेव्हा तुम्ही ही भाजी मुलांना बनवून द्याल ना तेव्हा मी तुम्हाला खात्रीनं सांगते तुमच्या घरीही दर आठवड्याला कारल्याची भाजी एकदा नक्की म्हणजे नक्की बनेल. थोडासा पाण्याचा हपकारा मारल्यानंतर बघा 2 ते 3 मिनिटं मी ही मीडियम गॅसवरती हा कारलं शिजवून घेतलं. आधी आपण 4 ते 5 मिनिटं वाफेवरती शिजवलं होतं आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिटं मसाले घालून शिजवले. त्यामुळं कारलं अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असं शिजून तयार होतं. रंग तर अप्रतिम आलेला आहे. वरून आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. गॅस बंद करून आपण हे गरमागरम आपलं हे कारलं फ्राय किंवा कारलं मसाला फ्रायची रेसिपी तुम्ही चपाती भाकरी कशासोबतही सर्व करू शकता.
तर आजची तुम्हाला ही भन्नाट आणि युनिक रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.